नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता खरंच एक मोठा ट्विस्ट आला मित्रांनो. मधुभाऊंना जरी बोलता येत नसेल तरी पण त्यांनी खानाखुणा करून सायलीला तिच्या खऱ्या आईवडिलांबद्दल सांगितलंय. नेमकी काय झालं मालिकेत आपण बघूया. तर मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस ना सायली, अर्जुन, प्रताप आणि चैतन्य दवाखान्यामध्ये असतात. आपल्याला माहिती आहे काल ज्यावेळेस सायली मधुभाऊंशी बोलली होती तिच्या आईवडिलांबद्दल म्हणजे लोखंडेबद्दल, त्यावेळेस त्यांना सांगायचं होतं पण सांगता येत नाही म्हणून त्यांची तब्येत थोडी बिघडली होती. मग डॉक्टरांनी ते ट्रीटमेंट केली असते आणि मग अर्जुन त्यांना विचारत असतो की डॉक्टर आता मधुभाऊंची तब्येत कशी आहे. मग मधुभाऊंपाशी जास्त न बोलता डॉक्टर सगळ्यांना बाहेर घेऊन जातात, फक्त राहते सायली. मग सायली तिच्या मनात बोलायला लागते की मधुभाऊ आता किती दिवस तुम्ही असं बेडवर राहणार, पटकन बरे व्हा, घरी जाणार, म्हणजे तुम्हाला आश्रमात जावं असं वाटत नाही का? आणि मित्रांनो जेव्हा ती असं बोलते ना होकारार्थी, त्यावेळेस मधुभाऊ त्यांना हो असं उत्तर द्यायचं असतं, ते डोळे असे मिचकवतात, पापण्या म्हणजे डोळे बंद करतात. मग सायलीला वाटतं की कदाचित मला भास झाला असेल, म्हणून त्याचे 2-3 प्रश्न विचारते की मी जे बघितलं ते खरं होतं का, म्हणजे मला भास होतोय का. मात्र मधुभाऊ असे डोळे मिटकवतात. म्हणजे आता 2-3 प्रश्न विचारल्यानंतर होकारार्थी उत्तर देण्यासाठी मधुभाऊ डोळे मिचकवतात. मग सायलीला खात्री पडते, ती लगेच अर्जुनला सगळ्यांना बोलवते, चैतन्य, अर्जुन, प्रतापला आतून बोलवते आणि त्यांना सांगते की मधुभाऊ आता म्हणजे बोलतात शब्दातून नाही, मात्र ते हवं म्हणजे डोळे असे मिचकवतात. आपण होकार म्हणजे हो बोलायचं असेल त्यांना तर ते डोळे मिचकवतात. मग सायली विचारते प्रश्न, मधुभाऊ आम्ही सगळे इथे आलो, तुम्हाला आनंद झाला की नाही? 1-2 मिनिटं मित्रांनो मला वाटलं आता हे सायलीचा खरं भास होता का मालिका आणखी लांब होत आहे, कारण मधुभाऊ काय रिएक्शन देत नाही. मात्र पुढच्या क्षणी असे डोळे मिचकवतात मधुभाऊ आणि खरंच मित्रांनो तिथे अर्जुन सगळं सगळ्यांना आनंद होतो. पुन्हा 2-3 प्रश्न विचारतात, पुन्हा ते होकारात उत्तर देणार डोळे मिचकवतात आणि मग इथे अर्जुन सायली सगळ्यांना खात्री पडते की आता मधुभाऊ हवं म्हणजे बोलू शकत नाही, मात्र ते आता म्हणजे तब्येत सुधारत आहे. मग तिकडे मात्र मित्रांनो होतं काय माहिती आहे का, सचिनला येतो अस्मिताचा फोन, म्हणजे बरेच मिस कॉल असतात म्हणून तो तिला फोन करतो. आता सचिन कुठे असतो? साक्षीच्या घरी. मग तिला तो व्हिडिओ कॉल करतो आणि व्हिडिओ कॉल दोघं बोलत असतात आणि त्याच वेळी रूममध्ये ते साक्षी. पण सचिन पण बेरकीवर का मित्रांनो, तो फार हुशार आहे, त्याला बहुतेक चाहूल लागली असते की साक्षी आतमध्ये येते. मग तो काय करतो, अस्मिता कॉल कट करतो व्हिडिओ कॉल आणि ऑफिसमधल्या एका क्लायंट म्हणजे कलिगशी बोलत असतो व्हिडिओ कॉलवर. साक्षी लपून बघते, तिला दिसते की मुलगी आहे पण ती तिच्या ऑफिसमधली मुलगी आहे खात्री असते तिला. मग काय नाही, तो सचिन तिला गुंडाळतो छानपैकी आणि तिथे सीन संपतो. पुढे सीन आपल्याला दिसतो की सायली अर्जुन घरी येतात आणि घरी आल्यानंतर मात्र ना त्यांना विचारतात कल्पना, अस्मिता वगैरे की आता बरोबर तब्येत कशी आहे, पुन्हा विचारतायत. मग तिघे डायरेक्ट सांगत नाही त्यांना, कारण ते प्रिय असते ना, ते फक्त म्हणतात की आता मधुभाऊची तब्येत ना कालपेक्षा चांगली आहे, म्हणजे आता स्थिर आहे, बाकी काय नाही. पण मित्रांनो झालं काय असतं माहिती आहे का, आता मधुभाऊ होकार उत्तर देतात ना होकारार्थी असे डोळे मिचकून, म्हणून सायली अर्जुन एक प्लॅन केला असतो की त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं की मैनावती सदाशिव खरंच सायलीचे आईवडील आहेत की नाही.
मग अर्जुनचा म्हटलं असतो की आपण त्या दोघांना इथे घेऊन येऊ. मग त्यानुसार सायली म्हणते की मी ना आईबाबांना मधुभाऊंना भेटायला घेऊन जाते, कारण की ते म्हणजे मला भेटल्यापासून मी त्यांना मधुभाऊंशी भेट घालून दिली नाही ना. मग त्यानुसार ती ना त्यांच्या रूममध्ये जायला लागते. तोपर्यंत मैनावती सदाशिव त्यांचा एक जबरदस्त प्लॅन चालू असतो मित्रांनो. ते दोघे म्हणत असतात की आता ना म्हणजे सायलीला पण आणि घरच्यांना पण आपल्यावर काय विश्वास राहिलेला नाही आहे, आता आपण एक काम करू, शेवटचा हात मारू, इथून कलटे होऊ. आणि ते बोलत असताना तिथे ते सायली यांना भीती वाटते की सायलीने आपलं ऐकलंय का, पण सायलीने त्यांचं काही बोलणं ऐकलं नसतंय. सायली त्यांना म्हणते की आपल्याला मधुभाऊंना भेटायला जायचं आहे. सदाशिव म्हणतो का गं? ती म्हणते का म्हणजे काय, त्यांनी मला सांभाळलं लहानपणापासून आणि तुम्ही मला भेटल्यानंतर तुमची त्यांची भेटच झाली नाही ना, आपल्याला जायचं आहे. आणि मित्रांनो नेहमीप्रमाणे ना हे तिघांचं बोलणं प्रिया ऐकत असते. प्रियाला काहीच कळत नाही, तिला वाटतं सायली असं म्हणते म्हणजे सायलीला खात्री पटली की हेच तिचे आईवडील आहेत, नाहीतर ती मधुभाऊंना कशा भेटायला घेऊन जाईल ना यांना. मग ती पळून जाते तिथून. मग काय होतं मित्रांनो पुढे, हे म्हणजे अर्जुन, सायली आणि सदाशिव मैना तिथे येतात, मधुभाऊंना भेटतात, मधुभाऊंशी बोलायला लागतात ते. आणि ते लुच्चे असतात फार, म्हणजे बोलण्यात तर पण त्यांचा चोरटेपणा लुच्चेपणा दिसतो मित्रांनो. सदाशिव एकदम असं हात जोडून मेंगळटपणे म्हणत असतो की मधुभाऊ तुमचे फार उपकार झाले वगैरे वगैरे, तुम्ही माझ्या पोरीला सांभाळलं, अगदी मुलीसारखं सांभाळलं. मग ना आता खात्री पडते ना त्यांची, म्हणजे ते आल्यानंतर तिथे अर्जुन काय म्हणतो, जा बस झालं आता, बस झालं, काय करा तुम्ही आता, तुम्ही जा बरं इथून, मधुभाऊ तुमची भेट झाली आहे आणि डॉक्टर पुन्हा बातील तर बोलतील, मी कॅब बुक केली, तुम्ही जा निघून. मग ते बाहेर येतात. ती मैना ती झापायला लागते सदाशिवला, तुम्ही असं काय बोलत होता अशी, त्याला काय कळतंय म्हणे त्या म्हाताऱ्याला. तर म्हणते, अगं सायली मी करत होतो, चला पाणीपुरी खाऊ म्हणतात. नेहमीप्रमाणे पाणीपुरी खाऊ आणि त्या पाणीपुरीचे भांडू आणि आणखी 2-3 पाणीपुऱ्या खाऊ. मात्र ती म्हणते येड लागलं का तुम्हाला, आपल्याला आता शेवटचा हात मारायचा ना, तुम्हाला माहिती ना घरी कोणीच नाही आहे पूर्ण आजी सोडून. आता मित्रांनो झालं काय असतं, अर्जुन सायली दवाखान्यात, कल्पना वगैरे गेली असतात अस्मिताकडे आणि घरी फक्त पूर्णाई असते. मग मैनावती काय म्हणते सदाशिवला की आपण पूर्ण एकटं, आपण दोघं आहेत आणि ती एकटी आहे, आपण तिला आरामात आडवं करू आणि सगळं हात मारू, पैसे बिसे पैसे काय दागिने बिगिने घेऊन तिथून कल्टी मारूया, म्हणून ते निघतात घरी. इकडे मात्र आता प्रश्न पडला असतो सायलीला. सायली म्हणते मधुभाऊ DNA test केली, DNA test positive आली. अर्जुन सुद्धा म्हणतो DNA test केली ना ज्या लॅबमध्ये मी, ती लॅब एवढी खात्रीची आहे की तिथून DNA test चुकीची येणं पॉसिबलच नाही आहे. पण तरी पण सायलीसारखा आता मला पण संशय येतोय. सायली पण म्हणते अहो ते सारखं खोटं बोलतात मधुभाऊ, चोऱ्या करतात, फार लबाड आहेत ते, आणि मला खात्रीच नाही की ते माझे आईवडील आहेत. तुम्हाला काय वाटतं मधुभाऊ, ते माझे आईवडील नाहीत ना? आणि मग मित्रांनो असे डोळे मिचकतात मधुभाऊ, म्हणजे सायलीला खात्री पडते की आता मधुभाऊ, ते म्हणते मधुभाऊ, मी पुन्हा एकदा खात्री करण्यात विचारते की मधुभाऊ माझे आईवडील मैनावतीने त्यांना दुसरे कोणतरी आहेत ना? पुन्हा मधुभाऊ डोळे मिचकवतात. आणि मित्रांनो इथे मात्र आता अर्जुन सकट सायलीची खात्री पडते.
मग सायली अर्जुन म्हणते, बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना ते DNA taste वगैरे सगळं फेक होतं, आता तुम्हाला कोणता पुरावा हवा? अर्जुन म्हणतो, सॉरी सायली, मी तुझ्या आधी विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण आता पक्की खात्री पटली माझीसुद्धा. मग सायली म्हणते, आता नाही, आता दोघांना सोडायचं नाही, आत्तापर्यंत आपण माझी आई त्यांचं सगळं सहन केलं, आता मात्र त्यांना धडा शिकवायचात, म्हणून ते घरी निघतात. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये मात्र मैनावती सदाशिव रंगेहात चोरी करताना पकडले जाणार. मित्रांनो, तो भाग सुद्धा खूप धमाकेदार असणार आहे. तो भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मित्रांनो?